नवी मुंबईमध्ये निवडणूक आयोगाचा गलथान कारभार मनसेने चव्हाट्यावरती आणलाय. नवी मुंबईमधील बेलापूर विधानसभा मतदारसंघामध्ये असणाऱ्या नवी मुंबई मनपा आयुक्तांच्या निवासस्थानी 150 बोगस मतदारांची नावं आढळून आली. आयुक्त निवास या पत्त्यावरती ही सर्व 150 नावं मतदार यादीत समाविष्ट करण्यात आली असून मनसेने आयुक्त निवासस्थानी जात या नावांची शहानिशा केली. निवडणूक अधिकाऱ्यांचा हा अजब गजब प्रकार असून मतदार यादीचे शुद्धीकरण झाल्याशिवाय निवडणुका घेऊ नयेत अशी मागणी मनसे शहर अध्यक्ष गजानन काळे यांनी केली आहे.
काय सांगाल, निवडणूक आयोगाचा पुन्हा एकदा गलथान कारभार समोर आलाय, नेमकं काय तक्रार?
सन्माननीय राजसाहेबांनी काही दिवसांपूर्वीच मनसेच्या मेळाव्यात सांगितलं होतं की maharashtra मध्ये खात्रीलायकरित्या 96 लाख खोटे मतदार विविध मतदार याद्यांमध्ये गेल्या काही दिवसांपासून आम्ही दाखवतोय. नाजमीन काझी या नावाने मतदार आहे आणि राहण्याचा पत्ता आहे सुलभ शौचालय. हा प्रकार जुईनगर येथे घडलेला आहे. सानपाडा पामबीच रोड या नावाने 250 मतदार आहे आणि आज निवडणूक आयोगाची अजब गजब की दुनिया या पद्धतीने चक्क नवी मुंबई महानगरपालिकेचं नेरूळ येथल्या निवासस्थानी आयुक्त निवास या पत्त्यावरती 150 मतदारांची बोगस नोंदणी केल्याचं यादी भाग क्रमांक 300 बेलापूर विधानसभा येथे आढळलं. काय निवडणूक आयोगाचे अधिकारी हे डोक्यावर पडलेले आहेत? स्पष्ट दिसतं, ही सकाळी काढलेली प्रिंट आहे, याच्यात कुठलाही बदल नाही, हे मतदार वगळले जात नाही, यांचा थांगपत्ता लागत नाही. घर क्रमांक 0, घर क्रमांक 0. आता आम्ही दोन नावं अशी शोधलेली आहेत, मुलाचं नाव सेम मतदाराचं, त्याच्या वडिलांचं नाव सेम, किशोर सुतार, किशोर किशोर सुतार. हा गोंधळ कोणी केलेला आहे? लोकप्रतिनिधींच्या दबावाखाली येऊन आणि जसं आमदारच स्वतः सांगतात मंदा म्हात्रे, पैसे घेऊन निवडणूक अधिकाऱ्यांनी ही नोंदणी केलेली आहे का याची तपासणी निवडणूक आयोगाकडून झाली पाहिजे. आणि जोपर्यंत याचं शुद्धीकरण स्वच्छ होत नाही तोपर्यंत राजसाहेबांनी घेतलेली जी निवडणुका घेऊ नका ही या भूमिकेवर मनसे म्हणून आम्ही ठाम आहोत.